तुमचा निर्णय पक्का आहे, काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला आहात. कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगायचं. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी आटणार नाही, हे मला या ठिकाणी माहित आहे. ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे, परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढचे 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या 8-10 दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वॉर्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवून या ठिकाणी.